नमस्कार, आज आपण आलो आहोत निमगाव म्हाळुंगे गावामध्ये अ, बीट पिकाचा प्लॉट पाहण्यासाठी. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. काळुराम सोनबा चव्हाण (दादा).
अ, आता हे तुम्ही बीटाचा जो प्लॉट केलाय तो केवढा प्लॉट आहे?
शो दहा एकराचा आहे.
दहा एकर बीट प्लॉट आहे.
बीट प्लॉट टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्या.
टप्प्याटप्प्यात बीट आहे ना? किती दिवसाचा फरक आहे प्रत्येक प्लॉटमध्ये?
एक दहा बारा दहा बारा दिवसाच्या फरकाने असं.
दहा बारा दहा बारा दिवसाच्या फरकाने आहे.
हम्म.
आता आपण मागच्या वर्षी पण तुमच्या बीटाला खत औषधं दिली होती आणि आता तिथून पुढे तुम्ही बीट पिकाला बऱ्यापैकी आपलीच औषधं आणि खतं वापरताय.
हो, दिल ते ना. हो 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 तुमची
आता ही जी आपण खतं औषधं देतोय, तुम्हाला काय वाटतंय, कसं आहे त्याच्या?
चांगलं वाटतंय ना, चांगला रिझल्ट आहे.
मागच्या वेळेसपेक्षा आता ही जी आपण इजिप्त केमची खतं दिली होती तुम्हाला, जुमा दिलंय, अवेंट दिलंय, अं, परत सोलो के के एस ॲडव्हान्स आहे, माल पटापटा फुगतोय का?
हो. फुगतो ना, फुगतो ना, चांगला माल.
आता हे सोलो के आणि के एस ॲडव्हान्स दिलं आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला मक्याला पण चांगला फरक पडला ना?
मग केल्याला लय जोरात फरक पडला.
काय आलं मक्याला म्हणजे?
मग त्याला औषध सोडल्यावर कंच फुगली आणि ओढून आलं ना.
ओढून आला प्लॉट. आता थंडीच्या दिवसामध्ये बऱ्यापैकी फुगायला लय त्रास होतो, टाइम लागतो गारठ्यामुळं, पण हे हे प- खत दिल्यामुळे लगेच प्लॉट ओढून आला.
हो हो हो, टाइम लागतो ना, ते ओढून आला. हो,
जो माल पंधरा दिवसांनी तुटायला पाहिजे होता तो आठवड्यात तुटला.
आठवड्यात तुटला, दहा दिवसात.
हा हा. आणि आता बिटा पिकाचं कसं वाटतं? आता बाजारही त्या मानाने बरं आहे नाही?
हा, चालू आता सध्या बरं आहे. आता उद्या काय सांगावं काय होते.
हा, आता काय मार्केट आहे?
काल पस्तीस रुपयाने गेले आपल्याला
किती होतं माल? आता इथं इथले पुढचं नियोजन कसं आहे तुमचं, काय करणार आहे, कसं करणार आहे?
माल, शंभर पीस. आता काय याला औषध काय तुम्ही सांगसान तशी सोडायची, फुगला पाहिजे असं करायचं.
हा, तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बीट पिकाचं सुरुवातीपासून व्यवस्थितपणे नियोजन केलं तर आपण पंचेचाळीस पन्नास दिवसामध्ये बीट पीक टाकण्यापासनं ते काढणीपर्यंतचा वेळ घेऊ शकतो. जनरली सत्तर दिवस लागतात या पिकाला, पण थंडी असो काही असो, पण जर खतांचं नियोजन आणि औषधांचं नियोजन जर व्यवस्थित झालं तर आपण कमी वेळामध्ये याचं उत्पादन घेऊन परत अ, दुसऱ्या पिकासाठी आपलं रान मोकळं पण करू शकतो. तर यांच्याप्रमाणेच आपणही आपल्या शेतामध्ये आमची खतं औषधांचा वापर करावा. त्यासाठी आपले जे अधिकृत अ, वितरक आहेत निमगाव म्हाळुंगेमध्ये बालाजी ॲग्रो एजन्सी निमगाव म्हाळुंगे, तिथं तुम्ही संपर्क करू शकता व आपल्या या सगळ्या खता औषधांची माहिती पण घेऊ शकता. धन्यवाद.